शिवसेना शहर शाखा शिंदे गट अंबरनाथ आयोजित दिवाळी फराळ साहित्य वाटप व महिलांकरिता भाऊबीज भेट कार्यक्रम बुधवार दिनांक 8 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. अरविंद वाळेकर शहर प्रमुख यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून अंबरनाथ पूर्व तसेच पश्चिमच्या नागरिकांची दिवाळी गोड होते. विशेष म्हणजे गरीब महिलांसाठी भाऊबीज निमित्त हजारोंच्या संख्येने महिलांसाठी साडीचे वाटप देखील करण्यात येते, असे मनीषाताई वाळेकर यांनी सांगितले. अरविंद वाळेकर म्हणाले की शिवसेना नेहमी 80% समाजकारण व 20% राजकारण करतात. शिवसेना प्रत्येक सणांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असतात, म्हणूनच आम्हाला अंबरनाथकर भरभरून आशीर्वाद देत आहे. अंबरनाथ पूर्व शिवाजी चौकात शिवसेना शहर शाखेच्या वतीने 3500 ते 4000 लोकांनी फराळ साहित्याचा लाभ घेतला. माजी नगरसेवक राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, शिवसेना पदाधिकारी आणि महिला आघाडी उपस्थित होते.
शिवसेना नेहमी 80% समाजकारण आणि 20% राजकारण करते. कोणाचं बघून आम्ही काही करत नाही, तर आमचं बघून लोक करतात, असं अंबरनाथमधलं पॅटर्न आहे. लोकांना माहिती असतं की शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे कार्यकर्ते जे करतात ते संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये व्हायरल होतं आणि मग लोकांना जाग येते आणि लोक भरभरून काम करायला बघतात. जेवढं जास्त नागरिक आमच्यामुळं प्रोत्साहित होतील, तेवढा नागरिकांचा फायदा होईल, तेवढ्या जास्त नागरिकांची दिवाळी गोड होईल असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आम्ही नेहमीचा कार्यक्रम गेली 15 वर्ष, 14 वर्ष तेच करतो. गेली 40 वर्ष शिवसेनेचं काम आम्ही सगळेजण करतोय आणि त्याच्यामध्ये विविध उपक्रम या शिवसेनेच्या माध्यमातून करतोय आणि त्यामुळंच अंबरनाथकर नेहमी आम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. आणि गेली 25-30 वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेचे जास्तीत जास्त इतर पक्षांपेक्षा 5 पटीने जास्त नगरसेवक निवडून येतात, आमदार खासदार निवडून येतात. या चांगल्या कामाकडे बघूनच नागरिक आपल्याला आशीर्वाद देतात.
आतापर्यंत किती लोकांना दिवाळी फराळ साहित्याचे वाटप केले?
अंबरनाथ पूर्वेला शिवाजी चौकामध्ये शहर शाखेच्या माध्यमातून गेले 2-3 दिवसापूर्वी 5 तारखेला 3500 लोकांना आणि आज इथे खुंटवली भवानी चौक हे आमचं मूळ स्थान आहे शिवसेनेचं, इथे सुद्धा 3,500 ते 4,000 लोक महिलांना, माता भगिनींना साड्या आणि फराळाचं साहित्य अशा दोन्ही गोष्ट वाटप होणार.
आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण या अनुषंगाने गेली 40 वर्ष अंबरनाथचे शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब शिवसेनेचं काम करत आहे आणि गेली 13 वर्षापासून आपण हे दिवाळी फराळाचं साहित्य अंबरनाथच्या नागरिकांना वाटप करत आहोत आणि गेल्या वर्षीपासून आपण फक्त 10 रुपयामध्ये हे साहित्य वाटप करत आहोत.
परवा 5 तारखेला पूर्वेला देखील आपण त्या ठिकाणी जवळजवळ 3 ते 3,500 नागरिकांना या साहित्याचं वाटप केलं. आणि आज खुंटवली विभागीय शाखा, आमचे सर्व या विभागातील जे काही विभाग आहेत, खुंटवली, घाडगेनगर, मेटलनगर, गणेशनगर, वरचापाडा या सगळ्या विभागातल्या नागरिकांना त्यांच्या घरी दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने माननीय अरविंद वाळेकर साहेब आणि आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना या सगळ्यांच्या सहकार्यातून आज सकाळपासून या ठिकाणी या साहित्याचं वाटप होत आहे आणि अतिशय शिस्तीत, अतिशय चांगलं सहकार्य नागरिक देखील याला करत आहेत. आणि याचबरोबर आम्ही भाऊबीजेची भेट म्हणून आमच्या माता भगिनींना एक साडी देखील भेट देत आहोत.